धनगर समाजाचा महामार्गावर रास्तारोको, एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी. धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करून तात्काळ एसटी प्रमाणपत्रे देण्यात यावीत, या मागणीसाठी मंद्रुप तेरा मैल येथे धनगर समाजाच्या वतीने रास्तारोको आंदोलन करण्यात आले. समाजाच्या प्रतिनिधींनी सरकारकडून त्यांच्या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आज विजयापूर सोलापूर महामार्गावर झालेल्या या आंदोलनामुळे वाहतूक विस्कळीत झाली. आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्या तातडीने मान्य न झाल्यास मंत्र्यांच्या गाड्या अडवून फोडण्याचा इशारा दिला. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आमच्या समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत. आमची मागणी मंजूर झाली नाही तर आमचे आंदोलन अधिक तीव्र होईल. सरकारने याची गंभीर दखल घ्यावी. धनगर समाजाने जिल्ह्यातील विविध ठिकाणी आंदोलन सुरू ठेवले असून सरकारकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्यास त्यांच्या आंदोलनाची व्याप्ती आणखी वाढण्याची शक्यता आहे.
नाही, मला वाटतं की जे धनगर समाजाची ताकद आहे ते बघता मला वाटत नाही की सरकारवरती ते वेळ येईल किंवा ते तेवढं डिसिजन लेट घेतील की आम्हाला हिंसक आंदोलन करावं लागेल. ते जे आता साहेबांना सांगितलं की कालच एक गिरीश महाजन साहेबांचा जसं कॉल आला होता की लवकरात लवकर निर्णय होईल आणि मला जसं वाटतंय आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे ते कर्तव्यशील आहेत, ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या ST आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.
56 पासून धनगर समाजाचं अनुसूचित जमातीचं आरक्षण, परंतु राज्यातलं कुठलंही सरकार आतापर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही. गेली 10-12 वर्षामध्ये ह्या लढ्याला तीव्र स्वरूप आलेलं आहे. राज्य सरकार जर आमच्या या छोट्याशा आंदोलनाने आमच्याकडे लक्ष देत नसेल, आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नसेल, तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन धनगर समाज महाराष्ट्रामध्ये येत्या काळात करायला तयार आहे. जय मल्हार.
दक्षिण सोलापूर येथील 13 मैल येथे धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व धनगर समाजाच्या ST आरक्षणाची जी शासन स्तरावरती ज्या कार्यवाही चालू आहे त्या कार्यवाहीला गती येण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि तो GR शासन लवकरच काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यासाठी सकारात्मक आहेत असं रात्री आम्हाला समजलं. आमच्या एका उपोषणकर्त्याला रात्री गिरीशजी महाजन यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की 3-4 दिवसामध्ये आम्ही आपल्या धनगर ST आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचे मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात.
वरती पाहिजे तेवढं लक्ष नाही आहे. आज उपोषणाला जे बसलेले आमचे भाऊ लोक आहेत पंढरपूरमध्ये, त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. काही लोकांची तब्येत सुद्धा तिथं फार, तरी सुद्धा अजून सरकारकडनं त्यांच्याकडे नाही किंवा त्यांचं अजून लक्ष नाही आहे. तर आज या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन बहुसंख्येनं जमा या ठिकाणी आपलं समाज बांधव झालेले आहेत की सरकारला हे जाण झाली पाहिजे की हा समाज आता जागृत झालेला आहे आणि हा
महाराष्ट्रामध्ये आपली पुढची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पोचू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण देचाल. जसं की तुम्ही 54 लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या 6-7 महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.